संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नक्की काय घडले? अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद हा अमावस्येचा दिवस मराठ्याच्या आणि महाराष्ट्राच्या इतिहासातला काळा दिवस म्हणून ओळखला जातो. त्या औरंग्यानं वढू तुळापूर, आताचं वढू बुद्रुक येथे संभाजीराजांना हाल हाल करून ठार मारलं. संभाजीराजांना अटक केल्यानंतर त्या औरंग्यानं त्यांना धर्मांतर करायला सांगितलं आणि तर तुझे प्राण वाचतील, आम्ही तुला तुझे प्राण भेट म्हणून देऊ असं सांगितलं. पण धर्मवीर संभाजी महाराजांनी औरंग्याचा हा प्रस्ताव ताठ मानेनं झिडकारून लावला आणि पिसाळलेल्या त्या क्रूर औरंग्यानं आधी शंभूराजांचे डोळे काढले होते, मग जीभ छाटली, मग त्यांच्या बोटांची नखं चिमट्यानं ओढून काढली, मग त्यांची बोटं छाटली, मग हात छाटले, जीभ छाटली, कान छाटले, संपूर्ण शरीराची कातडी काढून घेतली आणि त्यावर मिठाच्या पाण्याचा वर्षाव केला. त्यानंतर त्याच्या निर्दयी गुलामांनी राजांचा उरलेला एक एक अवयव त्याच्या शरीरापासून वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरनं त्यांचा तो तुकडे तुकडे केलेला देह इंद्रायणी भीमाच्या नदीच्या काठी टाकून देण्यात आला. आतापर्यंत वर्षानुवर्षे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांचं शौर्य, धैर्य आणि अतुलनीय पराक्रम पाहणारी ती इंद्रायणी भीमा देखील आज राजांचा तो तुकडे तुकडे झालेला देह आपल्या पोटात सामावलेला पाहून जणू रडत होती. ते विखुरलेले तुकडे पाहून तिचंही हृदय जणू तिळतिळ तुटत होतं. राजाचं ते शौर्यानं आणि अफाट उच्च कोटीच्या अतुलनीय धर्मप्रेमानं संचारलेलं रक्त आज ती तिच्या पाण्यात मिसळून घेत होती. त्या रक्ताची अंगार आणि धग इतकी होती की त्यामुळे त्या भीमा इंद्रायणीचं पाणी देखील थरथरत होतं. तिच्याही देहाचा थरकाप उडत होता. आपल्या शंभूराजाचा देह छिन्न विच्छिन्न अवस्थेतील तुकड्यांमध्ये तिच्या पाण्यामध्ये बेवारस अवस्थेत पडला होता. इतका शूर पराक्रमी राजा, पण आज मात्र राजाच्या त्या शरीराच्या तुकड्यांपाशी जाण्याची कुणाचीही हिंमत होत नव्हती. औरंग्यानं तसा आदेशच काढला होता. त्यानं फरमान सोडलं होतं की कोणी जर का शंभूराजांच्या शरीराला हात लावला तर त्याचे देखील तेच हाल होतील जे शंभूराजाचे झाले होते. अशा दिलेल्या धमकीमुळे आजूबाजूच्या गावातील वाड्या वस्तीवरील लोक देखील त्या इंद्रायणीच्या काठी जायला थरथरत होते. रात्रभर ते शरीराचे तुकडे तिथेच पाण्यात तसेच पडून होते. आपल्या शूरवीर राजाची अशी अवस्था पाहून जणू अख्खी सृष्टी देखील रडू पाहत होती. अरे, ज्या राजाने तुमच्यासाठी आपलं जीवन दान केलं, धर्मासाठी ते शेवटपर्यंत झगडले, त्यांच्यासाठी पुढे व्हा असं जणू आव्हान करत होती ती सृष्टी. पण लोक मात्र भीतीने आपापल्या घरात लपून बसले होते.
पाहता पाहता सकाळ झाली. रात्रीचा तो काळाकुट्ट अंधार जाऊन सूर्याची सोनेरी किरणे सर्वत्र पसरू लागली. त्या गावात राहणारी जनाबाई ही परटिणीचं काम करत होती. ती पाटलाच्या घरी कपडे धुवायचं काम करत असे. नेहमीप्रमाणे ती त्या दिवशी देखील पाटलाच्या घरचे कपडे घेऊन नदीच्या काठी कपडे धुण्यासाठी आली. जेव्हा ती धुणं धुवायला बसली तेव्हा तिला ते रक्तानं माखलेले तुकडे नदीच्या काठी पडलेले दिसले. तिला प्रथमतः वाटलं, काही कळलंच नाही. तिला वाटलं की हे कुठल्या तरी मेंढराचे तुकडे असतील, ते शंभूराजांचे शरीराचे तुकडे असतील असं तिला वाटलंच नाही, कारण तिथे तिने जवळ जाऊन पाहिलं नव्हतं. कपडे धुत असताना एक आतडं तिच्या हातात आलं तेव्हा तिनं ओरडून एक शिवी घालून म्हटलं की या माणसानं सगळ्या लाजा सोडलेल्या आहेत. आता अशी आतडी देखील पाण्यामध्ये सोडायला लागलेत. तेव्हा तिथे जवळच असलेला मेंढपाळ म्हणाला की अगं, हे आतडं मेंढराचं नाय, आपल्या शिवछत्रपती शिवरायांच्या मुलाचं म्हणजे संभाजी राजाचं हाय. काल औरंगजेबानं राजाचे तुकडे करून या पाण्यात फेकले. तू तिथं जाऊ नगस, नाहीतर औरंग्याचे लोक येतील आणि तुला पकडून नेतील. त्या औरंग्याच्या भीतीमुळे सारे लोक आज घरात दडून बसले आहेत. तू देखील घरी निघून जा. काय? आपल्या संभाजीराजाच्या शरीराचे तुकडे? हे ऐकल्याबरोबर तिच्या डोळ्यातून घळाघळा पाणी वाहू लागलं. ती तशीच उठली, गावाकडं पळाली. ती सगळ्यात अगोदर दामाजी पाटलाच्या वाड्यात आली. आता सर्वत्र शंभूराजाच्या मृत्यूची बातमी पसरली होती. बघता बघता सगळ्या गावातील लोक पाटलाच्या वाड्याभोवती जमा झाली. आपल्या राजाची अशी अवस्था पाहून सगळ्यांचे चेहरे उदास झाले होते. स्मशान शांतता पसरली होती प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. प्रत्येक जण अश्रू गाळत होता. तेव्हा तेथील मंदिरामध्ये गोरखनाथ महाराज येऊन राहत होते. ते त्या गर्दीतून पुढे आले आणि म्हणाले की आपल्या शिवाजी महाराजांच्या लेकाचं रक्त, हाडमास आपल्या गावात आलेलं आहे. ते असंच नदीकिनारी बेवारशासारखं पडावं आणि आपण मात्र गप्प बसलेलो आहोत. या गोष्टीचं खूप वाईट वाटत आहे. गोरखनाथांचं हे बोलणं ऐकून मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद महार लांबूनच बोलला, तुमचं खरं आहे महाराज. आपल्या राजानं आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या मुलखावरती केलेले उपकार कमी आहेत का? आज त्यांच्या लेकराचा आथडी कोथळा गाव शिवाराच्या बाहेर पडावा आणि आपण मात्र मूग गिळून गप्प बसावं, हे शोभून दिसत नाही.
तेव्हा तेथे असलेले दामाजी पाटील म्हणाले, तुम्ही सर्व म्हणताय ते खरं आहे. जितकं तुम्हाला वाईट वाटत आहे त्यापेक्षा जास्त मला वाईट वाटत आहे. पण करणार काय? गावाच्या सभोवताली पाच लाख मुघल सैनिकांचा तळ पडलेला आहे. त्या बादशहाची ताकद खूप मोठी आहे. शंभूराजाच्या रक्तामासाला कोणी शिवू नये म्हणून त्यानं फरमान काढलेलं आहे. तेव्हा एकानं म्हटलं, खरं आहे, कारण पंचक्रोशीतल्या साऱ्या गावातील लोक गप्प बसलेले आहेत, तर मग आपणच पुढाकार का घ्यायचा? आता हे सगळं ऐकून गावकरी आपापल्या घराकडं परतले. भाकर खाऊन सगळेजण पडले होते. गुपचूप, शांत, निवांत. झोप तरी तशी कोणालाही येत नव्हती. सगळेजण विचाराच्या गुंत्यामध्ये होते. पण ती जनाबाई मात्र खूप जिद्दीची बाई होती. तिला खूप अस्वस्थ वाटत होतं, कारण तिनं हे बेवारस अवस्थेत पडलेले ते तुकडे स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते. तिला मात्र स्वस्थ बसू वाटत नव्हतं. आपल्या राजासाठी आपण काहीतरी करावं हे तिच्या मनानं पक्कं केलं होतं. ती सरळ पाटलाच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या स्त्रियांना देखील गोळा केलं. शिवाजीराजे आणि संभाजीराजांनी आपल्यासाठी काय केलं आहे, त्यांच्याविषयी हे आठवून आया बहिणीची अब्रू राखण्यासाठी काय केलं आहे, या सगळ्या गोष्टी काढून त्या एकमेकींना प्रोत्साहन देऊ लागल्या. राजाच्या आठवणीने सगळ्यांचेच काळीज हेलावून गेलं होतं. असं बोलता बोलता रात्र बरीच झाली, पण कोणीही आपल्या आपल्या घरी जाण्यासाठी हालत नव्हतं. सगळे एका ठिकाणी बसून राजांच्या आठवणी काढत होते आणि आपण काहीतरी केलं पाहिजे ही एकच भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली होती. तेव्हा त्या पाटलिणीनं मंदिरातील गोरखनाथ बुवांना बोलवून घेतलं आणि हे सारं पाहत असणारा गोविंद महार पुन्हा तिथं येऊन पोहोचला. आपल्या हातातली काठी खाली ठेवली आणि त्या सगळ्यांपासून थोड्या अंतरावर तो बसला. थोड्या वेळानं जनाबाई बोलू लागली की जर आम्ही संभाजी महाराजांचे मांस गोळा करून आणलं आणि त्याला अग्नी दिली तर बादशहा करून करून करेल काय? गाव जाळील इतकंच ना? तर मरू आपण आपल्या राजासाठी, पण राजाला असं बेवारस मरू द्यायचा नाही. आता तिच्या बोलण्यामुळे प्रत्येकाच्या अंगामध्ये आग संचारली. तेव्हा गोरखनाथ महाराज देखील म्हणाले की आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे जर का आपल्याला आपल्या चावडीत किंवा नदीकिनारी एखादा बेवारस मृत शरीर जरी आढळलं तरी आपण त्याला अग्नी दिला पाहिजे आणि त्याला मुक्ती दिली पाहिजे, असं आपल्या शास्त्रामध्ये लिहिलं आहे. तेव्हा लांबूनच त्या गोविंद महाराने आवाज दिला आणि सांगितलं की इथे तर आपल्या शिवाजीराजांच्या मुलाचे तुकडे नदीकाठी पडलेले आहेत आणि आम्ही मात्र सगळे नामर्दासारखे बांगड्या घालून बसलेलो आहोत. ज्या राजानं आपल्या जनतेसाठी आपल्या जीवाची पर्वा केली नाही, इतके वार झेलले, आपले संरक्षण केलं, बायका मुलांची अब्रू राखली, तिथे आपण मात्र आपल्या जीवाची पर्वा करत बसलो आहोत. हे ऐकल्यावर सर्व स्त्रियांच्या अंगामध्ये जणू माय भवानी संचारली. चला नदीकाठी, आपल्या राजाचे तुकडे गोळा करून आपल्या राजाला अग्नी डाग देऊया, असा सर्वत्र एकच आवाज उठला. सर्वत्र काळाभोर अंधार होता. पण त्यावेळी त्या सर्व लोकांच्या अंगात मात्र एक नवीन जोश निर्माण झाला होता. एक मशाल प्रत्येकाच्या हृदयात पेटली होती. साऱ्या जणी आपला पदर कमरेला खोचत नदीकडे निघाल्या. तो होणारा गलका दामाजी पाटलाच्या कानावर देखील गेला. आतमध्ये झोपलेले पाटील गडबडीनं बाहेर आले आणि ते आपल्या बायकोला म्हणाला, पाटलीनबाई, हे काय चाललंय? बादशहाच्या हे कानावर गेलं तर काय होईल लक्षात आहे ना? कळतंय का तुम्हाला याचे परिणाम किती गंभीर होतील? एका क्षणात तो अख्ख्या गावाला आग लावेल. तेव्हा पाटलीनबाई म्हणाली, माझ्या शिवाजीराजाच्या लेकराचं मांस आहे ते. ते असं घारी गिधाडांनी खाऊन पळवण्यापरीस ते आपण आणलं तर काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवाच कशाला? सांभाळा तुमचं गाव आणि तुमची पाटीलकी आणि तुमचं घर. निघतो आम्ही, असं म्हणून पाटलीनबाई रागानेच वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जनाबाई आणि त्या वढू गावातील सर्व स्त्रीशक्ती देखील झपाट्यानं बाहेर पडली. त्यांची पावलं नदीच्या दिशेनं झपाझप चालत होती. हातात काठी घेऊन गोविंद महार सगळ्यांच्या पुढे चालत होता. सर्वजण नदीकाठी पोहोचले. सगळीकडे अंधार होता. शिवाय गावाभोवती पडलेल्या बादशहाच्या फौजेची भीती देखील होती. बायांनी पाठीमागं पाहिलं तर कोणाची तरी चाहूल लागली. गावातील सगळी पुरुष मंडळी देखील त्यांच्या दिशेनं येत होती. त्या पुरुष मंडळींमध्ये दामाजी पाटील देखील होते. बायका न घाबरता पुढे झाल्या, पण आपण तरी काय बांगड्या भरल्यात का, असं म्हणून सगळे पुरुष आता पाठीशी उभा राहिले. आता मध्यरात्रीची वेळ असल्यामुळे औरंग्याचं सैनिक गाढ झोपी गेलं होतं. सगळे गावकरी दबकत दबकत त्या नदीच्या किनारी आले. तिथे त्यांनी कुडाचा चुल्हा पेटवला. त्या मंद प्रकाशात ते नदीकाठी शोधू शोधाशोध करू लागले. राजाचं कान, राजाचं बोट, राजाचा हाताचा तुकडा, पायाचा तुकडा असे कुणाकुणाला एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी आपल्या डोक्याचं पागोटं सोडलं. त्यामध्ये राजाचे मिळतील तितके मांसाचे तुकडे, शरीराचे अवयव गोळा केले. त्या अंधारात ते मांसाचे तुकडे घेऊन गावकरी गावात परतले. काही जणांनी आपल्याकडे आपापल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकुटं आणली, कुणी लाकूड फाटा आणला आणि दहनाची तयारी सुरू केली. पण तेव्हा मात्र सर्वांना एकच प्रश्न पडला, राजाची चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील तर आपली सगळी जमीन आता द्यायला तयार होते आणि सगळ्या जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. पण त्यांची जमीन ही कोसभर अंतरावर दूर होती. त्या जागेतून बादशहाचा तळ देखील जवळच दिसत होता. बाकीचे जमीन मालक आपल्या जमिनी देण्यासाठी घाबरलेले होते. सर्व गाव एकमेकांमध्ये आता कुजबूज करत होता.
लोकांची ही कुजबूज ऐकून एका कोपऱ्यात उभा असलेला गोविंद महार पुढे आला. जवळच्या आपल्या जमिनीच्या तुकड्याकडे बोट त्यानं केलं आणि म्हणाला, ही आम्हा महारांची वतनी जमीन आहे. इथे आमच्या जमिनीत अग्नी द्या शंभूराजांना. समजा पुढे जाऊन बादशहाच्या लोकांचं संकट आलं तर आम्ही कुठेही निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटात घुगऱ्या खाणारा राजा आहे आपला शंभूराजा, हे आम्ही विसरू शकत नाही. मग त्या गोविंदाच्या जागेमध्ये शंभूराजांची चिता रचली गेली. बादशहाची फौज खबर मिळाली तर गावात येऊ शकत होती, म्हणून दामाजी पाटलांनी गावातील तरण्या ताठ्या पोरांना तिथं उभा करून लक्ष ठेवायला सांगितलं. अचानक वैरी जर का आक्रमण करायला आले तर त्यांना वेशीच्या बाहेरच अडवा गोफणीतल्या दगडानं. प्राण गेले तरी चालतील, पण अग्निसंस्कारामध्ये अडथळा येता कामा नये, असं फर्मान सोडलं. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. त्या ज्वाला त्या काळाकुट्ट अंधारात आसमानाला भिडू लागल्या. सगळे गावकरी ढसाढसा रडत होते. स्त्रिया धाई मोकलून रडत होत्या. लोकांनी गुरासारखा हंबरडा फोडला. अख्खी सृष्टी रडत होती. कुठून कुठे आलास रे पाखरा शंभूराजा, अरे शंभूराजा, असं म्हणून सर्वांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. तांबडं फुटायच्या आधीच चिता विझवली गेली. शंभूराजांची ती गरम रक्षा घेऊन सर्व गावकरी पुन्हा नदीच्या काठी धावले. शंभूराजांची ती रक्षा नदीमध्ये अर्पण केली. ते गोविंद महार म्हणजेच रायाप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाबाईचे, राधा या पाटलिनीचे, त्या गावातील लोकांचे आणि ते गोविंद महार यांना संपूर्ण महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. तो मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे मात्र मरून अजरामर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. मृत्यूसुद्धा ज्याला घाबरत होता तो धगधगता लाव्हा होता. सिंहाची छाती फाडणारा तो शिवबाचा छावा होता.